तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर शेतकरी मित्रांनो, मी अनिल वैरागर. बघू शकता आपल्या फार्ममध्ये प्युअर HF top क्वालिटीच्या जवळपास 3, 4 व 5 महिन्यापर्यंतच्या गाभण असलेल्या जवळपास एक 15 कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर संपूर्ण कालवडी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. संपूर्ण गाभण कालवडी आहेत. 3, 4 व 5 महिन्यापर्यंतच्या, 6 महिन्यापर्यंतच्या गाभण तुम्हाला चेक करून मिळतील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा एक नंबर क्वालिटीमध्ये टॉप ब्रीडच्या कालवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या गोठ्यावरती उद्या शनिवार दिनांक, उद्या तारीख बघ, तारीख सांगतो मित्र, उद्या शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी आपल्या डेअरी फार्मवरती येऊन, आपल्या गोठ्यावरती येऊन एकदम प्युअर क्वालिटीच्या टॉप ब्रीडच्या एक नंबर असलेल्या टॉपच्या जवळपास 15 गाभण कालवडी व एक 7 ते 8 लागवडीच्या मापच्या कालवडी तुम्ही खरेदी करू शकता. तर संपूर्ण कालवडी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. सगळ्या कालवडी 3, 4 व 5 महिन्याच्या चेक करून दिल्या जातील. कालवडी पहा, एक नंबर एक नंबर असलेल्या अशा वाघिणी टॉप ब्रीडच्या प्युअर HF top क्वालिटीच्या याच्यात भरपूर सिमनच्या आहेत मित्रांनो. संपूर्ण कालवडी एकदम इम्पॉर्टंट सिमन्सनी भरलेल्या आहेत. सगळ्या कालवडी 3-3, 4-4, 5-5 महिन्याच्या तुम्हाला चेक करून मिळतील. सगळ्या कालवडी बघू शकता सर. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या डेअरी फार्मवरती या व एकदम खात्रीशीर ह्या गाभण वस्तू खरेदी करू शकता. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर, माझा कॉन्टॅक्ट नंबर 9604914182 हा माझा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, अनिल वैरागर 9604914182. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे आकाश शेठ वैरागर 9075584565, 9075584565. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर 8856882301, 8856882301. चौथा कॉन्टॅक्ट नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील 8698101936. तर दत्तराज पाटे पाटलाचा मोबाईल नंबर 8698101936. तर पाहू शकता मित्रांनो, हा जो ग्रिलला जो जोडा बांधलेला आहे यासुद्धा कालवडी एक आदत व एक दोन दात लगेच हिटवर असलेल्या पिशव्या चेक करून तुम्हाला मिळून जातील. काही कालवडी गाभण आहेत मित्रांनो, काही कालवडी लागवडीच्या मापच्या आहेत. संपूर्ण कालवडी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत. संपूर्ण कालवडी तुम्ही बघू शकता.
तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना कालवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी बिंदास आपल्या डेअरी फार्मवरती या, आपल्या गोठ्यावरती या आणि एकदम खात्रीशीर या वाघिणी खरेदी करू शकता. मित्रांनो बाजार रेंजपेक्षा इथं 10-5 हजार रुपयाचा शेतकरी मित्रांचा आम्ही फायदा करत असतो, कारण बाजारात भरपूर काही गोष्टी असतात, त्याच्यामुळं आपल्या शेतकरी मित्रांना कालवडी घेण्यास थोड्याशा अडचणी येतात आणि वाढ होऊन जाते मित्रांनो खरेदीमध्ये. तर अशा पद्धतीत या एकदम टॉप ब्रेडच्या एकदम ब्रेडिंगवरती चालणाऱ्या ह्या टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना मिळून जातील. तर जवळपास 15 गाभण कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सगळ्या कालवडी 3, 4 व 5 महिन्याच्या चेक करून दिल्या जातील. कालवडी पहा मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमध्ये असलेल्या एकदम नाथखुळा वस्तू आपल्या डेअरी फार्मवरती उपलब्ध आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आपल्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती त्वरित कॉल करा आणि खरेदीसाठी उद्याची उद्याच्या पहा कारवड मित्रांनो, 6वा महिना चालू आहे. कालवडी म्हणजे कालवडीच्या संपूर्ण कालवडी 3, 4 व 5 महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आम्हाला लवकरात लवकर संपर्क करा. आणि उद्याच शनिवार दिनांक किती तारीख आहे, शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी आपल्या गोट्यामध्ये या एकदम खात्रीशीर तुम्हाला तपासून कालवडी मित्रांनो मिळून जातील. सर संपूर्ण कालवडी दाताला आदत 2 दात गर्भ चेक करून तुम्हाला भेटून जातील. तर अशा पद्धतीत मित्रांनो कालवडी आहेत. ह्या पण कालवडी पहा लागवडीच्या मापच्या आहेत, लगेच झेटवर असलेल्या पिशव्या चेक करून तुम्हाला देण्यात येतील. तर जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी त्वरित संपर्क करा आणि लवकरात लवकर खरेदीसाठी अर्जंट आहे. म्हणजे मित्रांनो 15 टॉपच्या वाघिणी आहेत आणि संपूर्ण कालवडी गाभण आहेत. गाभण कालवडींचा स्टॉक लवकर एवढा स्टॉक येत नसतो. असा लॉट आलेला आहे मित्रांनो बघा. तर जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्टवरती संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. लवकरात लवकर संपर्क करा आणि चांगल्या वस्तू मित्रांनो तुमच्या मनपसंतीने वस्तू खरेदी करून घेऊन जा. तर पुन्हा एकदा पत्ता सांगतो, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क अनिलशेठ वैरागर, मोबाईल नंबर 9604914182. दुसरा नंबर आकाश शेठ वैरागर 9075584565. तिसरा नंबर प्रशांत शेठ वैरागर 8856882301. चौथा नंबर दत्तराज पाठे पाटील 8698101936. असे चार जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या फार्मवरती या आणि नक्कीच या गाभण वाघिणी तुमच्या मनपसंतीने खरेदी करा. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये या टॉपच्या वाघिणी आहेत, ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.